राष्ट्रवादी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आघाडीच्या वतीनं खासदार राजू शेट्टी यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरलाय. यावेळी अनेक दिग्गज मान्यवर मंडळी आणि कार्यकर्ते पदाधिकारी इथे उपस्थित होते. सर्वात विशेष म्हणजे राजू शेट्टी यांनी बैलगाडीमधनं मिरवणूक काढून आपला अर्ज दाखल केला. कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकामधनं दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास खासदार राजू शेट्टी यांच्यासह काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कोल्हापूर जिल्ह्याचे पदाधिकारी हे एकत्र जमले आणि त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात केली आहे. दसरा चौकामध्ये निघालेल्या या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं महिला, पुरुष आणि युवक सहभागी झाले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार हसन मुश्रीफ यांनी इति सरकारवरती टीका करत आमचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास व्यक्त केलाय. खासदार राजू शेट्टी यांनी शक्ती प्रदर्शन करत असताना या रॅलीमध्ये किसान सभेचे दिल्लीचे नेते योगेंद्र यादव हे देखील सहभागी झाले होते. राजू शेट्टी हे शेतकऱ्यांसाठी झगडणारा नेता आहेत. ते विजयी झाले तर देशामधील प्रत्येक शेतकऱ्याचं कल्याण होणार आहे. शेट्टी शेतकऱ्यांसाठी संसदेमध्ये आवाज उठवणार आहेत आणि मग शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
आज मैं यहाँ महाराष्ट्र में पूरे राष्ट्र के किसानों की शुभकामनाएं लेके राजू शेट्टी के पास आया हूँ, क्योंकि राजू शेट्टी आज इस पूरे देश में किसानों के स्वाभिमान के प्रतीक बन गए। राजू शेट्टी ने साहस किया, एनडीए को छोड़ा, शेतकरी किसानों के सवाल। राजू शेट्टी ने ऐतिहासिक बिल लोकसभा में पेश किए किसानों के हित में। इसलिए यहाँ हातकणंगले क्षेत्र से राजू शेट्टी जीतते हैं तो वो सिर्फ उनकी व्यक्तिगत जीत नहीं, वो केवल स्वाभिमानी शेतकरी पक्ष की जीत नहीं है, वो पूरे देश के किसान की जीत होगी। ये कहने के लिए मैं यहाँ पे आया हूँ।
Thank you so much sir, thank you so much.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांच्या मालमत्तेमध्ये गेल्या 5 वर्षात 1,52,60,263 रुपयांची वाढ झाली आहे. शेट्टी यांनी लोकसभा हातकणंगले मतदारसंघामधून निवडणुकीचा उमेदवारी अर्ज गुरुवारी भरलाय. त्यामध्ये त्यांनी सादर केलेल्या विवरणपत्रामध्ये ही माहिती दिली आहे. त्यांची 2014ला एकूण मालमत्ता 83,87,070 एवढी होती आणि आता ती 2019ला 2,36,47,333 इतकी झाली आहे. टक्केवारीचा विचार करता त्यांच्या मालमत्तेमध्ये तिप्पट प्रमाणात वाढ झाली आहे.
शेट्टींचा विजय फार मोठ्या मताधिक्याने होईल याच्यात काही शंका नाही. सगळ्या पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात, खानदेशमध्ये मी जाऊन आलो आणि अतिशय उत्स्फूर्ततेनं महाराष्ट्रामध्ये लोकांचा प्रतिसाद राष्ट्रवादी काँग्रेसला आहे, आघाडीला आहे. आणि मला हे दिसतंय की हळूहळू महाराष्ट्रातलं चित्र जे सत्तारूढ पक्षाला अपेक्षित आहे ते आता बदलायला लागले. आणि महाराष्ट्रात उत्स्फूर्तपणाने मी परभणीला पवार साहेबांनी मी गेलेलो होतो, तर जवळपास लाखभर लोक परभणीला अर्ज भरायला होते. तीच परिस्थिती बीडचा अर्ज भरताना होती. अमरावतीला देखील फार मोठ्या प्रमाणात लोकांनी आमच्या ज्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे त्या उमेदवाराची गर्दी होती. सर्व ठिकाणी लोकांची उत्स्फूर्तता दिसायला लागलेली आहे. लोक बाहेर पडतायत. भर उन्हात देखील पूर्ण ताकदीनं मोदी सरकारला हटवायचंय हा निर्धार करून महाराष्ट्रातला तरुण बाहेर पडलेला आहे. हे चित्र आम्ही सर्व ठिकाणी पाहिलेलं आहे.
दादा म्हणतायत की पश्चिम महाराष्ट्रात 10च्या 10 जागा युतीच्या निवडून येतील.
मोदींनी काल घोषणा केली की सॅटेलाइट आम्ही एक पाडलं आणि तो देशातल्या फार मोठा आम्ही काम केलेलं आहे, ते शास्त्रज्ञांनी काम केलेलं आहे, त्याचं श्रेय मोदींनी घेतलं. पण दादांनी त्याच्या बाबतीत लगेच आपली प्रतिक्रिया व्यक्त केली की आपल्या देशातलं रिकामं झालेलं, निकामी झालेलं सॅटेलाइट पाडायची ती प्रोसेस होती. पण दादांनी भाषणात सांगितलं की ते पाकिस्तानचं सॅटेलाइट होतं का चीनचं होतं ते अजून आपल्याला कळायचंय, पण आपल्या देशाने फार मोठी कामगिरी केली. आज जगाच्या पाठीवर दुसऱ्या देशांचे सॅटेलाइट पाडायच्या पद्धती अजूनही निर्माण झालेल्या नाही. आपलं आपण पाडायचं ही प्रोसिजर भारताने केली, आपला तिसरा नंबर आला. आता चंद्रकांत दादांना सॅटेलाइट पाकिस्तानचं होतं का चीनचं होतं हे जर माहीत नसेल का आपल्या भारताचं होतं, तर चंद्रकांत दादा या महाराष्ट्रात 10च्या 10 जागा ज्या काही निवडून येतील म्हणतायत त्या सॅटेलाइट प्रमाणे चंद्रकांत दादांचं ते वक्तव्य आहे, त्यात फार मनावर घेऊ नका.
सर.
उमेदवार कौल आजमावतोय आणि त्यासाठी आज उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. तसं बघायला गेलं तर मी आज अर्ज भरणार आहे एवढंच जाहीर केलेलं होतं आणि एवढ्या मोठ्या संख्येनं सर्वसामान्य लोक आज अर्ज भरायला माझ्या बरोबर आलेले आहेत. एक प्रकारे मी हा जो संघर्ष उभा केलेला आहे, ही जी लढाई प्रस्थापितांच्या विरोधामध्ये सुरू केलेली आहे, राज्यकर्त्यांच्या विरोधात सुरू केलेली आहे, ती लढाई माझी एकट्याची नसून आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत असं सांगणाराच, संदेश देणाराच अशा प्रकारे यातून ही गर्दी आहे. आणि त्यामुळं आता मला निकालाची चिंता नाहीच, कारण हे आलेले लोक हे पैसे घेऊन आलेले आहेत माझ्या खर्चासाठी. माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक मी 2002 साली जिल्हा परिषदेची लढवली होती आणि त्यानंतर ही आता ही पाचवी निवडणूक आहे. म्हणजे गेली 17-18 वर्षापासून मी सातत्यानं लोकवर्गणीतनं निवडणुका लढवतोय आणि जिंकतोय आणि एवढ्या दीर्घकाळामध्ये लोकांच्या विश्वासाला तडा जाऊन दिला नाही आणि त्यामुळंच 17 वर्षानंतर सुद्धा आज लोक मला वर्गणी देत आहेत. हेच सगळ्यात मोठं माझं सर्टिफिकेट आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही आणि म्हणून मला आत्मविश्वास आहे आणि लोक मग पैसे देत आहेत, स्वतःहून येत आहेत, गर्दी करतायत आणि कारण एक प्रकारे सामान्य माणसाला एक संदेश द्यायचा आहे की ही लढाई माझी नसून त्यांची आहे, मी एक त्यांचा चेहरा आहे, या गर्दीचा मी चेहरा आहे. खरी जी काय ताकद आहे ही गर्दीची ताकद आहे.
आघाडीनं पाठिंबा दिलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी आज उमेदवारी अर्ज भरतायत. 1 तारखेला धनंजय उर्फ मुन्ना महाडिक राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार हे फॉर्म भरणार आहेत. आणि आता उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आणि त्याच्याबरोबर महिनाभर ती प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. मला वाटते एकंदरीत देशामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने शिवसेनेने राज्यामध्ये जी सत्ता भोगलेली आहे, लोकांना जे आश्वासन दिलेले आहे त्याबद्दल लोक संतप्त झालेले आहेत. आणि आता दिवसेंदिवस तरुणामध्ये आलेली संतापाची लाट, उद्योगपती, छोटे व्यापारी, शेतकरी, सरकारी कर्मचारी, आशा वर्कर वगैरे सगळे लोक हे त्रस्त झालेले आहेत. आणि मला वाटतं या निवडणुकीत हे दोन्ही केंद्रामध्ये राज्यामध्ये हे सरकारला भुईसपाट झाल्याशिवाय राहणार.
आणि महायुतीची रविवारी सभा झाली, त्याला उत्तर देण्यासाठी आपलं नियोजन काय आहे, अशी महासभा वगैरे?
आपल्याला एक आता प्रचाराचा शुभारंभ करणार आपल्या कराडमध्ये केला आमच्या काँग्रेस राष्ट्रवादीने, त्यांनी केला कोल्हापूरला. आता आपल्याला प्रचाराची मोठी सभा राहुल गांधी आणि पवार साहेबांना घेऊन करावं याचं आमचं प्रयत्न सुरू आहे. मला ती झाली की एक चांगली सभा, जे परवा आपण सभा जी बघितली त्याच्यापेक्षा दुप्पट सभा आपली होईल.
वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, कोल्हापूर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.